7 वर्षापूर्वी अख्ख्या जगात कोरोनानं धुमाकूळ घातला होता. त्यामुळं अख्खं जग हे देशोधडीला लागलं होतं. लाखो लोकांचे जीव देखील या कोरोना व्हायरसनं घेतलं होतं. आता 7 वर्षानंतर परत या कोरोनानं मुंडकं बाहेर काढलंय. आता मुंबई पाठोपाठ आता पिंपरी चिंचवड शहरात कोरोना व्हायरसचा रुग्ण आढळून आलाय. त्या रुग्णाला ताप आला म्हणून त्याची कोविड टेस्ट केल्यानंतर ती पॉझिटिव्ह आली आहे. 42 वर्षाच्या पुरुषाला कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. राज्याची राजधानी मुंबईमध्ये आतापर्यंत 53 कोरोना रुग्ण सापडले आहेत. त्यानंतर पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये मात्र कोरोनाचा एक रुग्ण सापडल्यानं आता खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. या वर्षातील पिंपरी चिंचवडमध्ये आढळून आलेला हा पहिलाच कोरोना रुग्ण आहे. कोरोनाचा रुग्ण सापडल्यानंतर आरोग्य कर्मचाऱ्यांनी आवश्यक ती काळजी घेण्याच्या सूचना करण्यात आल्या. राज्याच्या आरोग्य विभागानं देखील खबरदारी म्हणून सार्वजनिक ठिकाणी मास्क घालायला सुरुवात केली आहे. त्याचप्रमाणे सामान्य लोकांनीही अनावश्यकपणे गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, वेळोवेळी आपले हात धुवावेत आणि डोळ्यांना, नाकाला वारंवार हात लावणं टाळावं असं आवाहन केलंय. दरम्यान महानगरपालिकेच्या आरोग्य वैद्यकीय विभागाकडून शहरातील नागरिकांना घाबरून जाऊ नये, कोविड पॉझिटिव्ह आला तर रुग्णांवर घरीच उपचार सुरू आहेत, त्यांची तब्येत देखील ठीक आहे, मात्र कुणीही घाबरून जाऊ नये असंही आरोग्य विभागाचे डॉक्टर लक्ष्मण गोफणे यांनी स्पष्ट केलं आहे.